तुमचा विकास कराडकरच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता आपण चाललेलो आहेत एकविरेला. तर छोटासा ब्लॉग आहे, आम्ही दाखवू जेवढा होईल ना तेवढा आम्ही दाखवू कसा आहे ते आमचा प्रवास बघू. काय बोलतो
आणि अ, मित्रांनो, आज आम्ही खूप दिवसांनी एकवीरेला चाललेलो आहे आणि सर्व मित्रमंडळ आहेत आणि अ, तानाजी आहे, आपला प्रज्वल आहे, अ, साक्षी, हिमा आहे, तिकडचे करण पण येतोय कर्जतवरून, बघू शकता.
हेमा आहे, साक्षी, प्रज्वल तिकडे.
आणि मी सेंड मारतोय.
परफ्यूम बघा, परफ्यूम
या इथं पण होते, इथं पण होते, इथं पण होते.
काहीच फुकटचा आहे.
गाईज बघा, किमू आता गाडी घेऊन निघली. कधी बघा गाडी आहेच कुठं पण पाहिजे तिला हट्ट हट्टी खूप. तर गाईज आता बघू शकता गाडी घेतली हिने, पण गाईज गाडी तिच्याकडे देऊ शकत नाही आम्ही, कारण की रस्ता घाटावरती तिला गाडी नाही शकत आणि कारण की आम्ही गाडी चालवू शकतो आणि काय फुकट काय झाला तर फुकट आमच्या डोक्याची ताप येतं. ती नाटकं करते, गाडी मी घेईल बोलते, पण आम्ही देणार नाही. तर बघूया पुढे जाऊन काय होतंय. आणि धनाजी दादा पण आहे. ए कुठे धनाजी दादा कुठे? तर गाईज
कोणाला एकवीरेला यायचं असेल तर येऊ शकता.
आणि मागे
तर गाईज आता आम्ही चाललेलो आहे एकविरेला. त्या इथून खोपलेपर्यंत गाडी चालवणार आहे आणि पुढं प्रज्वल चालवणार.
चल बाय.
चला बाय बाय, भेटू आपण पुढं.
हे काढतो आपली पण गाडी. एका गाडीवर टिबल टिबल सीट जाऊ आणि पुढे करण आहे. तर गाईज धनाजी दादा पेट्रोल टाकायला गेलेला आहे, कारण का विसरला म्हणून त्यामुळं तो आता आम्ही चार फाट्यावर थांबलोय इथं कर्जत चार फाट्यावर, आणि तो गेला पेट्रोल टाकायला. आणि किमो आणि प्रज्वल काम आहेत कुठे?
माझे पेन होत डोले.
गाईज हिमाचे डोले बघा, कारण का लेन्स लावली नाही. मी पण मी पण लावली होती, पण मला डोले दुखायला लागले.
मी गोरी दिसतो ना?
आणि प्रज्वल वगैरे आले बघ, साक्षी वगैरे आलेली आहेत. पेट्रोल टाकायला गेलाय तो.
थांब रे, पेट्रोल टाकायला. तुला माझा भैया बाय, मी तुला चिपकत.
हाय गाईज, तर आता आम्ही चार फाट्याला आहेत आणि करण येते ना,
हाय गाईज,
करण इथे येतोय चौक,
करण कुठेतरी चौकला येत आहे. आता आम्ही चाललो एकविरा. इथं कशासाठी थांबत नाही, तो कुठे गेला
पेट्रोल टाकायला गेलाय तो, त्याला तिथेच टाकायला लागतो आता.
कशी दिसते मी?
बघूया पुढं, मीच चांगला दिसतोय.
हे मी तुमच्या भारी.
हा काल्या माणसाला इथे एंट्री नाही, काल्या माणसाला इथे एंट्री नाही.
मॅचिंग केल्या का तिघा मॅचिंग?
गाईज बघू शकता तिघांचे मॅचिंग मॅचिंग कपडे आहेत आमचे.
आम्ही तिघा हे कोण नाही
फक्त मी झाले सूटबूट घालून.
ये चालल्या पोर बघायला काही.
वर बघायला नाही जायचं असं. ए त्याला फोन कर.
तर गाईज आता आम्ही माणसं सोडले आणि स्पीडला गेला बघा. त्याला दादाजींना बी आपल्या पुढे राहिलंय गेला विचार. आम्ही पण चाललोय. गिरिका आणि आम्ही दोघं आहोत, तिकडे दोघं आहोत. ही काली मांजर बघ, मांजर नाही
चढलाय तो त्याला, चढलाय तो त्याला.
डुकरी ना डुकरी, कातकरी आहे कातकरी ती. बघ इकडं बघा चुम्मा चाटी चालले. लोणावळ्यामध्ये आहेत आपण.
तर काहीच
हे काय हे तुम्ही घेऊन दिले का रे मला?
पायथ्याला पोचलो आम्ही,
हे तो कुठे जाणार?
बघू शकता. हो हा दे.
त्याला आणले ते तवा सुटला पाकिट टाकले.
गाईज काय हेल्मेट दिलाय फक्त सांभाळ. तर गाईज पायऱ्या चढतोय आम्ही. दम लागला गाईज मला. आणि इथं पायऱ्यांचं काम चालू आहे. बाबा बसलेत. बाबा आणि खरंच खूप खूप दूर आहे इथं. तो आटावर धरतोय.
अजून एक तात्या.
दादाच्या ज्यूसवर आलो आम्ही,
आहे का नाही?
ज्यूस प्यायला.
हा मग दे ना.
हम्म यायचं असेल ते.
वैताग आलाय. बाबा हाय हाय करो.
बाबा आयफोन वापरतो, बाबा आयफोन वापरतो.
बाबा हाय.
हाय.
पायऱ्या चढतोय बघा आपला विक्की. इथे काय
किती पण.
इथे विकायला मनुकान.
हॅलो.
नक्की यांच्या शॉपला व्हिजिट करा.
अरे एकवीरेला आल्या. हा मी दहाला.
आता पाच पायऱ्यांची इकडे आल्या. इकडे इथं आलेले आहे
पावली विकास
विकास या दादाला.
गाईच पोरणी वैताग झाले, निसं मस्ती करत आले. आई हाय, बरं आहेत ना? आईंना बरं वाटलं. घेतली आईला. उन्हाळचे खूप त्रास आहे, गरमी खूप आहे. वैतागला प्रज्वल पण. करण चल.
थांब.
चला ना.
आता आईच्या मंदिराच्या जवळ पोहोचलेलो आहो आम्ही.
गाईज आता मंदिराच्या जवळ आलेले आहेत.
मी पण.
ओ स्वर्ग
हे कोणी माझ्या हातात दिलेलं आहे.
जिवंतपणे आम्हाला आगरी कोळ्यांना स्वर्ग बघायला भेटतो.
हो,
स्वर्गाचं ठिकाण म्हणजे हे.
एकवीरा आई. हा, इथून अशी व्हिडिओ घे ना.
काहीच आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. आता कुठे जातो, मस्त हॉटेलवर बसतो. साक्षी, तुला कसं वाटलं आज दर्शन घेतल्याबद्दल? हे तुम्हाला कसं वाटलं दर्शन घेतल्याबद्दल?
एक नंबर वाटलं, खूप आनंद झाला आम्हाला, मनपूर्वक शांती झाली आमची मनाची.
मला पण मला पण बरं वाटलं. हे पण यांनी मला
तर गाईज खूप मजा आली आणि बघू आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटेलच. आणि जर गाईज व्हिडिओ झालेली आहे, ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा. हे सर्व मंडळी आमची. तुझं नाव काय? काय डिम्पल? अच्छा,
हाय गाईस, फायनली आम्ही खाली उतरलो.
हाय.
काय
खूप छान वाटलं आज. सकाळी निघलो होतो नऊ वाजता, सकाळी नऊ वाजता निघलो होतो आम्ही आणि तीन साडेतीन झाले.
काय काय बोलता? आता किती वाजले? तीन साडेतीन वाजले.
खूप लांब प्रवास केलेला आहे गाईज.
काय नाही काय
तर
पुण्यामध्ये तर आज
काय रिटर्न
तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल सबस्क्राईब शेअर करत राहा आणि इंस्टाला पण आम्हाला असं सपोर्ट करत राहा.
व्हिडिओ आवडली तर पटीला फॉलो करा.
किंवा किंवा काय बोलतो बघ
धन्यवाद. तर गाईज खोपोलीला आलो, खूप भूक
गाईस,
साई दरबार, शाही दरबार.
खूप भूक लागलेली होती. शाही दरबारमध्ये आलो आणि
मला पण घ्या.
बघू शकता तुम्ही वाट लावायला घेतली या पोरीन. तर प्रज्वल, करण, किमू, साक्षी, हिमा, विकास लाईव्ह आली. तर गाईज चला भेटूया आता. आम्ही पक्की भूक लागली गाईज, भेटू उद्या. उद्या नको, पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय.